नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, मी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ घेऊन आला आहे. तर बघा, आपलं आता गुरुचरित्र पारायण सुरू होते आपलं 9 तारखेला, म्हणजे सोमवारी सुरू होते. 9 ते आपलं 15 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र पारायण आहे व त्याविषयीच हा व्हिडिओ आहे. कशी मांडणी वगैरे करायची बघूया. तर हे बघा, मी मांडणी कशी केली आहे. साधी व सोप्या पद्धतीने मांडणी करायची आहे व त्याचे नियम काय आहेत व आपण गुरुचरित्र पारायण का केलं पाहिजे त्याबद्दल व्हिडिओ आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण आपण म्हणजे घरात करत असतो. तर घरात करत असाल तर तुम्ही अशी मांडणी वगैरे करा. तर आपण तुम्ही केंद्रात करत असाल तर आपलं तिथं चौरंग वगैरे नेऊन नंतर आपलं जे गुरुचरित्र पारायण आहे ते घेऊन जायचं व एका म्हणजे वस्त्रामध्ये त्याला गुंडाळून ठेवायचं, कारण त्याला उघडं ठेवायचं नसतं. तर त्या कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा एखादी गोष्ट बघा, आपण एक मंदिर आहे, घरामध्येही आपण पूजाच करत असतो, घरामध्येही देव आहे, पण आपण जेव्हा मंदिरात जाऊन पूजा करतो तर त्याचं आपल्याला त्याच्या 10 पटीने पुण्य मिळत असते. तर त्यासाठी आपण ही पूजा खरं तर तुम्ही केंद्रात केली पाहिजे, पण तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही घरामध्येही बसून पण नक्की गुरुचरित्र पारायण करा. तर बघा, हाच एक चौरंग घ्यायचा आहे व चौरंगावरती तुम्ही खाली पहिली जागा पुसून वगैरे घ्या व त्याच्यावरती तुम्ही चौरंग ठेवा. चौरंगावरती लाल वस्त्र हातरा किंवा पिवळं, तुमच्या ज्यांना जसं काय मिळेल तसं बघा. आणि पहिलं मी दीप प्रज्वलित करते. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दिव्यापासून करत असतो. तर दीप प्रज्वलित केल्यानंतर बघा, कलश स्थापना करायची आहे. तर कलश स्थापना कशी करायची, तर बघा, एका डिशीमध्ये मी तांदूळ घेत आहे व तांदळामध्ये हळदी कुंकू वगैरे टाकून घेतलं व त्याच्यावरती आपण आता हा कलश ठेवायचा आहे. तर कलशामध्ये हळदी कुंकू टाका, नंतर नाक्षदा टाका, एक नाणं टाका, सुपारी टाका. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये तुम्ही एक फूल टाका. फूल टाकल्यानंतर त्याच्यावरती आपण 5 बोटं खालून वरती 5 बोटं कुंकवाची ओढून घ्यायची आहेत व त्याच्यावरती तुम्ही नागवेलीची 5 पाने किंवा तुमच्याकडं नागवेलीची म्हणजे खाऊची पानं नसतील तर तुम्ही व्हिडिओ आंब्याची 5 पानं तुम्ही ठेवू शकता. असं काही नाही आहे की हेच पाहिजे ते पाहिजे. साधे आपले जे घरामध्ये आहे त्या वस्तूमध्येही तुम्ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी करू शकता. तर हे बघा, असे या पद्धतीने अशी करायची आहे. तर आणि गुरुचरित्र पारायण आपण मांडणी कशी करायची आहे की आपण गुरुचरित्र जेव्हा आपण वाचणार तेव्हा आपलं तोंड म्हणजे पूर्वीकडे असावे किंवा उत्तरेकडे असावे, अशा पद्धतीनं तुम्ही हे तुमच्या घरामध्ये हे गुरुचरित्र पारायणाची मांडणी करा. आणि हे एकदा पारायण आपण जेव्हा मांडणी करणार तर आपण आता सोमवारी ही मांडणी केली तर शनिवारपर्यंत ते हलवायचं नाही आहे पाठ. गुरुचरित्र ज्या पाठावर तुम्ही ठेवणार आहात तेही पूजा किंवा मांडलेली पूजा आपण ही हलवायची नाही आहे. तर त्यासाठी व्यवस्थित जागा बघून तुम्ही मांडणी वगैरे करा. तर ही कलश स्थापना झाल्यानंतर बघा, तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो असेल तर तेही आपण ह्या साईडला मांडायचं आहे. तर आपल्या हा कलश आपल्या डाव्या साईडला व देवाच्या उजव्या साईडला मांडायचा आहे बघा चौरंगावरती. तर आपण दत्तगुरूंचा, दत्त महाराजांचा फोटो असेल तर तोही तुम्ही ठेवा, नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो ठेवा किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. तर हे बघा माझ्याकडे छोटा स्वामी महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहे ती माझी देवाऱ्यात आहे. तर मी स्वामी महाराजांचा फोटो आहे तर मी छोटा फोटो हा तिथं ठेवत आहे मांडणीसाठी. तर स्वच्छ पहिलं पुसून वगैरे घ्या, त्यानंतर अष्टगंध लावा. त्याच्यानंतर तुम्ही तिथे स्वामी महाराजांचा फोटो ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना आपण अष्टगंध तर लावलेला आहे, थोडं फूल वगैरे व्हा, हार वगैरे तुम्ही रोजच्या रोज नवीन फूल आणली तरी चालतील 7 दिवसामध्ये, किंवा तुम्ही नाही का हार आणला तरी चालेल. तुम्हाला जसं तुमच्या म्हणजे ह्याच्यावर अवेलेबल आहे, तुम्हाला जसं जमेल ना तसं त्या त्या पद्धतीनं करा. किंवा कोणतीच गोष्टीसाठी जबरदस्ती नसते की देवांची की ही गोष्ट पाहिजे ती पाहिजे, असं काही नाही आहे. तर बघा पिण्यासाठी छोटासा पेला ठेवला आहे पाण्याचा, तो ठेवा. प्रसादामध्ये खडी साखर ठेवली तरी चालेल, काही गोड तुमच्याकडे असेल ते ठेवा. तिथं भरीव चौकन करा, त्याच्यावरती हा प्रसाद ठेवा. त्याच्यानंतर हे मी 5 फळं ठेवली आहेत. तुमच्या ज्यानं जे एक फळही ठेवलं तरी चालेल, असं काही नाही की 5च पाहिजे आहेत, माझ्याकडे आहेत म्हणून मी ठेवले. तर ही अशी 5 फळं ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या खाली आता ही चौरंगावरती ही मांडणीवरती झाली. तर आपल्या गुरुचरित्र बघा, हे बघा मी आता केशरी माझ्याकडे ब्लाऊज पीस होता नवीन, त्याच्यामध्ये मी हे गुरुचरित्र ठेवलं आहे. नंतर ना आपल्याला स्वामीचरित्राचंही पारायण म्हणजे वाचायचं आहे. नंतर ना विष्णू सहस्त्रनाम तेही वाचायचं आहे. तर हे बघा गुरुचरित्र असं पाठावरती खाली ठेवायचं आहे व त्याच्यावरती असं वस्त्र म्हणजे ब्लाऊज पीस तुम्ही केशरी पिवळा कोणताही घ्या ना, शक्यतो केशरी पिवळाच घ्या नाही का, असा आवडता कलर, तर तो तुम्ही ठेवायचा आहे व तो झाकून ठेवायचा आहे. आपलं वाचून झाल्यानंतर ती पोती आपण झाकून ठेवायची आहे व ती ज्या पाटावरती ठेवली आहे तिथून तुम्ही हलवायची नाही आहे, तर एका जाग्यावरती ती ठेवायची आहे. आणि विष्णू सहस्त्रनाम आपण झोपण्याच्या आधी वाचायचं आहे व स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय, त्याच्यानंतर ना आपले 11 माळी स्वामी स्वामी महाराजांच्या जप हेही करायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर मग गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे व गुरुचरित्राची पोथी मांडली आहे. ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी पूजा मांडणी करणार त्या दिवशी त्यालाही तुम्ही अष्टगंध लावून घ्या, अक्षदा वाहून घ्या, थोड्या नंतर एक फूल वाहून घ्या आणि नमस्कार करून धूप दीप वगैरे दाखवा. छान अशी पूजा मांडणी साधी सोपी, काहीही त्याच्यामध्ये नाही आहे. आणि एक दीप तुम्ही प्रज्वलित ठेवायचा आहे पूर्ण तो 7 दिवस नाही का, म्हणजे तेल असं पूर्ण भरून ठेवा. छोटा दिवा आहे तो विजला तरीच काही नाही, एक समई ठेवा छान अशी मोठी, त्याच्यामध्ये तुम्ही तेल वगैरे भरपूर ठेवा व तो 7 दिवस पूर्ण नाही का असं तेवत ठेवा दिवा, कारण खूप छान अशी पूजा आपल्या घरामध्ये नाही का दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज वास करत असतात. तर आपल्या या दिवसामध्ये आपण ह्या साध्या साध्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मला जमलं तर नाही का अशी स्वामी समर्थ महाराजांची अशी छान अशी रांगोळी काढा. नंतर तुमच्याकडे दत्त महाराजांची असेल तर तेही काढा किंवा कोणतीही तुम्ही रांगोळी काढली तरी चालेल. तर तुम्ही नक्की आणि ही म्हणजे हे ग्रंथ का तिथं मी ठेवले आहेत गुरुचरित्र पारायणापाशी, कारण आपल्याला त्याही गोष्टींचं म्हणजे आपल्याला वाचन करायचं आहे रोज, तर ते आपण तिथंच मी ठेवून दिलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पण तुम्ही घरात करणार तर तुम्हाला 100 पटीने फळ मिळेल, पण तुम्ही जर हेच केंद्रात केलं तर तुम्हाला त्याच्या 1000 पटीने आपल्याला फळ भेटणार आहे. तर हे बघा, साधी व सोपी मांडणी झाली. तर आपण हे वाचन कसं करायचं आहे गुरुचरित्र पारायणाचं, तर पहिलं बघा, पहिल्या दिवशी आपलं हे सोमवारी आहे 9 डिसेंबरला, तर तुम्ही पहिलं 8 डिसेंबरला म्हणजे रविवारी काय करायचं आहे, तर तुम्ही 4 चपातीचे छोटे छोटे 4 चपाती करायचे आहेत, 4 कुत्र्यांना 4 द्यायचे आहेत, 5 करायचे आहेत आणि एक गाईसाठी द्यायचे आहे. तर गाईला नैवेद्य म्हणजे ते द्यायचं आहे चपाती खायला. त्याच्यानंतर 4 कुत्र्यांना 4 चारायचे आहेत व त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण गुरुचरित्र पारायण करायला सुरू करायचं आहे. तर गुरुचरित्र वाचण्याआधी आपण काय वाचायचं आहे, तर बघा तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, आपण पोथीला वाचण्याची सुरुवात करण्याआधी आपण गायत्री मंत्राची एक माळ जप करायची आहे. परत नंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायची. नंतर आपण गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथीच वाचण्यास सुरू करायची आहे. आणि पोथी कधी वाचायची आहे, तर सकाळी तुम्ही पहाटे 3च्या दरम्यान, 4च्या दरम्यान ते सकाळ तुम्ही 12 वाजेपर्यंत वाचू शकता. 12:30, 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे या वेळेत तुम्ही पारायण वाचू शकत नाही, यावेळेस पारायण तुम्ही बंद ठेवायचं आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, तर हे वाचायचं आहे. नंतर आपण पहिल्या दिवशी आपण 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत. तर हे आपण सुरुवात करायची आहे पहिल्या दिवसाची. आणि आपण या कालावधीमध्ये काय करायचं आहे, तर आपण म्हणजे बाहेरचं कोणाचं खायचं नाही. या पूर्ण 7 दिवसामध्ये मांसाहार बिलकुल घरामध्येही करायचं नाही आहे किंवा तुम्ही बाहेरही म्हणजे परान्न पण खायचं नाही आहे, बाहेर कोणाचंही खायचं नाही आहे. नंतर एकच धान्य खायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी खूप अशा महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आवर्जून पाळा. ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी एक धान्य खाल तेच धान्य तुम्ही म्हणजे एक चपाती खाणार असाल तर तुम्ही चपाती खायची आहे. तुम्ही नंतर ना लसूण कांदा हे गोष्टी खायच्या नाही आहेत. नंतर तुम्ही एकाच म्हणजे जे आपण एक धान्य खातो कडधान्य खायचे नाहीत, कोणत्या डाळी वगैरे खायच्या नाही आहेत. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. तुम्ही गोड म्हणजे दूध केळी खाऊ शकता, असं नाही का फल कोणतंही खाऊ शकता, असं काही नाही, फळाविषयी काही नाही आहे. फक्त तुम्ही आणि झोपताना तुम्ही नाही का गादीवर झोपायचं नाही आहे, दिवसभरही तुम्ही गादीवर बसायचं नाही आहे. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. या गोष्टी तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे, आपण कोणत्या गोष्टीचे पालन करायचं आहे, आपण कसं गुरुचरित्र पूर्ण पारायण पोथी वाचायची आहे. तर तुम्हाला जमले ना तर तुम्ही सकाळमध्ये वाचा. तुम्हाला सकाळमध्ये टाईम नसेल तर दुपारी तुम्ही 4च्या नंतरही वाचू शकता. 4 ते 6पर्यंत 2 तास वाचलं तरीही तुमचे हे अध्याय पूर्ण होऊन जातील एका जागेवरती. आणि शक्यतो हे पारायण तुम्ही एका बैठकीमध्येच करायचं आहे. पहिले एका दिवशी तुम्ही 1 ते 9 अध्याय वाचणार तर एका बैठकीमध्ये म्हणजे एका जागेवरती बसून तुम्ही उठायचं नाही आहे मध्ये. म्हणजे असंच काही इमर्जन्सी कारण असेल तर उठला तरी चालेल, पण नक्की तुम्ही नाही का शक्यतो इग्नोर करा, तुम्ही एका बैठकीमध्ये पारायण करा.
आणखीन बघा, या दिवसामध्ये आपण काय करायचं आहे तर म्हणजे तुम्ही म्हणचाल नाही का असं आपल्याला काय खायचं नाही, कांदा लसूण खायचं नाही, आपल्याला काळं तिखट असतं घरामधलं तेही खायचं नाही, कारण त्याच्यामध्ये कांदा लसूण असतो. तर तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता, नंतर तुम्ही मेथी खाऊ शकता, बिना लसूणची मेथी नाही का, मिरची थोडी टाकली तरी चालेल, बटाटा खाऊ शकता, रताळे वगैरे खाऊ शकता. वांगी खायची नाही आहे, गवारी खायची नाही आहे आणि कांदा लसूण ह्या गोष्टी खायच्या नाही आहेत. तर ह्या गोष्टी का खायच्या नाही, तर ह्या गोष्टीमुळे आपला ढेकर वगैरे येते. तर आपण जेव्हा पारायण करत असतो, गुरुचरित्र वाचत असतो, तेव्हा ढेकर येणे, जांभळी येणे ह्या गोष्टी नाही का सगळ्या नकारात्मक गोष्टी आहेत, ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी आपण खूप मन लावून असं नाही का एकाग्रता पूर्ण करून आपण हे पोथी वाचायचे आहे, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. खरंच दत्त महाराज आपल्याला प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि शक्यतो ह्या 7 दिवसामध्ये तुम्ही डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण सवय नसते आणि डायरेक्टली आपण ह्या गोष्टी नाही करू शकत, पण थोडी सवय नाही का थोडा वेळ का होईना पण तुम्ही डाव्या कुशीवर झोपण्याची नाही का सवय करा. आणि तुम्ही सगळ्यांनी नाही का ह्या वर्षी तुम्ही कोणी केअर करत नसाल तर ह्या वर्षापासून तुम्ही सुरू करा. नक्की गुरुचरित्र पारायण तुम्ही करून बघा, खरंच खूप छान वाटेल. तर मी हे तर करतेच, तुम्हीही करा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.